गोष्ट सिंह आणि उंदीर. एकदा जंगलात एक भव्य दिव्य सिंह झोपला होता. संपूर्ण जंगलाचा राजा. त्याच्या जोरदार गर्जनेने संपूर्ण जंगल थरथरत असे. पण त्या दिवशी त्याच्या अंगावर एक छोटासा उंदीर इकडे तिकडे धावत होता. सिंहाला जाग आली. तो रागाने उठला. गरजून म्हणाला, कोण आहे हा माझ्या अंगावरून फिरतोय? मी तुला आत्ता खाऊन टाकीन. उंदीर थरथरत होता, पण धीर धरून म्हणाला, महाराज, मला माफ करा. माझा उद्देश तुम्हाला त्रास द्यायचा नव्हता. जर तुम्ही मला सोडलं तर कधीतरी मीही तुम्हाला मदत करीन. सिंह मोठ्याने हसला, हा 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 हा. अरे मूर्खा, तू इतका छोटासा आणि माझ्यासारख्या राजाला मदत करशील? हा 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 हा. पण ठीक आहे, जा, तुला सोडलं. उंदीर जीव वाचवून पळून गेला. काही दिवस गेले. एका दिवशी सिंह शिकाऱ्याच्या जाळ्यात अडकला. तो गरजत होता, झुंज देत होता, पण जाळं सुटत नव्हतं. तेवढ्यात तो छोटासा उंदीर आला. त्याने आपल्या छोट्या दातांनी जाळं कुरतडायला सुरुवात केली. हळूहळू जाळ्याची दोरी तुटली आणि सिंह मुक्त झाला. सिंह आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, खरंच लहान सहान प्राणी देखील मोठी मदत करू शकतात. आज मी अनुभवले. आणि त्या दिवसापासून सिंह आणि उंदीर हे दोघे जिवलग मित्र झाले. या कथेचा बोध असा की कोणताही प्राणी लहान नसतो आणि कोणाची मदत कधी लागेल सांगता येत नाही. म्हणून दुसऱ्याशी नेहमी चांगलं वागावं.